नमस्ते, आज आपण बनवतोय फोडणीचा भात. त्यासाठी लागणारं साहित्य, हा पहिला रात्रीचा भात आहे उरलेला, तो सुट्टा करून घेतला आहे. फोडणीसाठी साहित्य: कांदा, कढीपत्ता, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, जिरं मोहरी, हळद, तिखट, मीठ. तेल गरम करून घेते. तेल गरम झाले तर लसूण टाकते, जिरं मोहरी टाकते. लसूण आता लाल झाले, आता कांदा टाकते, हिरवी मिरची टाकते, कढीपत्ता, कांदा परतून घेते. कांदा आता लाल झालाय, आता टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो टाकते, परतून घेते. मीठ टाकते, म्हणजे टोमॅटो लगेच मऊ होतो. टोमॅटो आता मऊ झालाय, आता हळद आणि तिखट टाकते. आता हे भात टाकून घेते. भात आता परतून घेते चांगला. भात आता परतून झालाय, आता कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकली आता हलवून घेते चांगला भात. आता आपला फोडणीचा भात रेडी आहे.